नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. संविधान शिल्पाची विटंबना, भीमसैनिकाचा मृत्यू आणि अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा एकतीस डिसेंबर रोजी जाहीर निषेध. गोवा येथे जलसफरीसाठी गेलेल्या खेड येथील पर्यटकाचा बुडून मृत्यू. लायन्स क्लब आणि वालावलकर रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया नोंदणी शिबिर. बालचिमुकल्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एल पी इंग्लिश स्कूलतर्फे स्नेहगंध दोन हजार चोवीसचं आयोजन. सविस्तर वृत्त. परभणी येथील संविधान शिल्पाची झालेली विटंबना, भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुष मारहाण आणि त्यात त्यांचा झालेला मृत्यू, तसेच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेलं चुकीचं वक्तव्य याचा आता सगळीकडे निषेध व्यक्त केला जातोय. याबद्दल जाहीर निषेध करण्यासाठी एकतीस डिसेंबर रोजी मोर्चा, धरणं, निदर्शनं आणि ठिय्या आंदोलन करण्यासाठीची नियोजन बैठक आज सत्तावीस डिसेंबर रोजी Republican Party of India Athawale गट खेड तालुका यांच्या वतीने पार पडली. यावेळी एकतीस डिसेंबर रोजीच्या आंदोलनाला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
पूर्ण जय भीम. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका खेडच्या वतीने आज सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता शासकीय रेस्ट हाऊस खेड येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राज्य कार्यकारिणी सदस्य सन्माननीय दादासाहेब मर्चंडे, तसेच जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय आदरणीय प्रीतमजी रुखेसाहेब, या ठिकाणी खेड तालुका आर पी आयचे अध्यक्ष शंकरजी तांबेसाहेब, उपाध्यक्ष सन्माननीय बालकृष्ण देवलेकर, उपाध्यक्ष सन्माननीय गोपीनाथ जाधव, उपाध्यक्ष सन्माननीय सखाराम सकपाल, जितेंद्रजी तांबे, गणेशजी शिर्के, दीपेंद्र जाधव, आर पी एलवे आणि सर्व आंबेडकरी कार्यकर्ते, आर पी आय कार्यकर्ते, प्रशांतजी गमरे. विषय परभणी येथील संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या व्यक्तीवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा याबाबत आज बैठक घेण्यात आली. तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुष मारहाण करून खून करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबत आम्ही सदर दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी जाहीर मोर्चा व निषेध आंदोलन करणार आहोत. त्या संदर्भात पुढील माहिती सन्माननीय प्रीतमजी रुके साहेब हे आपणास देतील.
ओके, जय भीम. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर आपण पाहिलं तर विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या बद्दल जे काय अवमानकारकदृष्ट्या काही मनुवादी मंडळी बाबासाहेबांच्या विचारावरती घात करत आहेत. नुकतीच घडलेली घटना परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची प्रतिकृती होती आणि या प्रतिकृतीचं एक मनुवादी विचारानं त्या ठिकाणी विटंबन केलं आणि त्या गोष्टीचा निषेधार्थ अखंड आंबेडकरी जन आंबेडकरी जनता ही परभणीमध्ये रस्त्यावरती आंदोलनाच्या दृष्टिकोनातून उतरली. अतिशय संयमानं हे आंदोलन केलं, परंतु त्या आंदोलनामध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा पोलिसांच्या अमानुष मारहाणीमध्ये तो मृत्यू झालेला आहे. तर त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्या पोलीस अधिकाऱ्या अधिकाऱ्यांनी सोमनाथ सूर्यवंशी याला जी अमानुष मारहाण केली आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. त्याचप्रमाणे ही घटना घडते न घडते तो तोच भारतीय संसदेमध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल जे अवमानकारक उद्गार काढलेले आहेत आणि बाबासाहेबांचा अवमान केला आहे, अखंड भारतवासियांचा अवमान केला आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ अखंड बौद्ध समाज, भीमा अनुयायी आणि भारतीय संविधानावरती प्रेम करणारी सारी मंडळी अमित शहा यांचा निषेध करत त्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी ही भारत देशातल्या सर्व तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये होत आहे. आणि याच अनुषंगानं आपल्या खेड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या निषेध मोर्चाचं आयोजन केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यांनी या गोष्टीचं तीव्र निदर्शनं केली आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा आणि त्याच्या मारेकऱ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी रेटून धरली जात आहे. आपल्या खेडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी या निषेध मोर्चाचं आयोजन केलं आहे.
सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम. सर्वांचे मनापासून या मीटिंगला उपस्थित असणाऱ्या सर्वांचे मनापासून अभिनंदन.
खेड तालुका आर पी आयच्या वतीनं दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी सूर्यवंशी यांच्या हत्याकांडाचा विषय, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या परभणी येथील घटनेचे शिल्पाचा जो केलेला अपमान आहे त्या संदर्भात आणि या देशाचे गृहराज्यमंत्री माननीय अमित शहा यांनी संसदेमध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांचा शाब्दिक अपमान केलेला आहे त्या सर्व विषयांसंबंधी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि मी सर्व माझ्या खेड तालुक्यातील तरुणांना, वयोवृद्धांना, माता भगिनींना विनंती करतो की आपण या मोर्चात सहभागी व्हावं आणि हा मोर्चा शिस्तबद्ध आपल्याला यशस्वी करायचा आहे. तेव्हा सर्वांना विनंती करतो, मित्रांनो, या मोर्चात सहभागी व्हा आणि आपली जी मागणी आहे त्याचा रेटा धरून हा मोर्चा आणि या मोर्चाचे मग मार्गदर्शन तहसीलदार माननीय तहसीलदार यांच्या समोर होईल. जय भीम.
नाताळची सुटी आणि नववर्षाच्या स्वागताची तयारी चालू असतानाच कळंगूट येथे वीस पर्यटकांना समुद्रात जलसफरीसाठी घेऊन गेलेली बोट समुद्रात आलेल्या मोठ्या लाटेमुळे उलटली. यात मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील सूर्यकांत रामभाऊ पोफळकर वय वर्ष पंचेचाळीस यांचा मृत्यू झाला, तर त्यांच्या कुटुंबातील बारा जणांसह अन्य पर्यटकांना वाचवण्यात यश आलं. घटनेची माहिती मिळताच जीवरक्षक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यात मदत केली. नाताळची सुटी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी गोव्यात मोठ्या प्रमाणात देशी विदेशी पर्यटकांचं आगमन होत आहे. मंगळवारी पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी कळंगूट समुद्र सफरीसाठी एक बोट पर्यटकांना घेऊन गेली. मात्र ही बोट किनाऱ्यापासून काही अंतरावर आलेल्या मोठ्या लाटेत उलटून बुडाली. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या बोटीत सुमारे पंचवीस पर्यटक जलसफरीसाठी गेले होते. यात सध्या राहणार कुर्ला मुंबई आणि मूळ राहणार खेड जिल्हा रत्नागिरी येथील तेरा जणांचं कुटुंब देखील होतं. बोट उलटल्यानंतर समुद्र किनाऱ्यावरील जीवरक्षकांनी दुपारपर्यंत तेरा पर्यटकांना बाहेर काढलं. त्यातील सूर्यकांत पोफळकर यांचा बुडून मृत्यू झाला.
वाचवण्यात आलेल्या बारा पर्यटकांपैकी आठ पर्यटकांना सुरुवातीला कांदोळी आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यातील एक तेरा वर्षीय लहान मुलासह पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना गोवा मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलंय. मृत पोफळकर यांची पत्नी सारिका पोफळकर यांनी कळंगूट पोलीस स्थानकात दिलेल्या माहितीनुसार जलसफरीसाठी जाताना दोन मुलांना लाईफ जॅकेट देण्यात आलं नव्हतं. या दुर्घटनेत त्यांची आई, लहान मुलगी, बहीण आणि भाऊ यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांच्यावर पुढील उपचार चालू आहेत. मुंबईतील दुर्घटनाग्रस्त गेटवे ऑफ इंडिया येथील नीलकमल बोटीतील पस्तीस प्रवाशांना वाचवणारा कोकणातील सुपुत्र आरिफ बामणे यांचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने त्याच्या मूळ गावी दाभोळ येथे जाऊन यथोचित सन्मान करण्यात आला. लायन्स क्लब सदस्यांच्या वतीने या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, पंकज शहा, मिलिंद तलाठी, निनाद गांधी, नईम चौगुले आणि दाभोळ ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड तालुक्यातील एल पी इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये स्नेहसंमेलन आणि बाल स्नेहगंध दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. आज दिनांक सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असे तीन दिवस कार्यक्रम पार पडतील. आज गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता L P English school Khed येथे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचं स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे मंदार गोपीनाथ संसारे यांच्या हस्ते संपन्न झालं. तर अठ्ठावीस डिसेंबर रोजी पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागाचं बाल स्नेहगंध हा कार्यक्रम पार होईल. त्यामुळे आपण सर्वांनी स्नेहसंमेलन आणि बाल स्नेहगंध या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करावा असं आवाहन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील घाणेकुंट गवळीवाडी येथील गावदेवी मंदिराजवळ शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता जीवनविद्या मिशन आयोजित जीवनविद्या मिशन ज्ञानसाधना केंद्राचं उद्घाटन होणार आहे. हा उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर याच ठिकाणी प्रल्हाद वामनराव पै यांचं मार्गदर्शन होणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील सह्याद्री शिक्षण संस्थेच्या भव्य पटांगणावर विश्व प्रार्थना एक सुदर्शन चक्र या विषयावर प्रल्हाद वामनराव पै समाज प्रबोधन करणार आहेत. याच ठिकाणी सायंकाळी चार ते सात या वेळेत हरिपाठ, नामसंकीर्तन, विश्व प्रार्थना, जय यज्ञ, प्रबोधन आदी कार्यक्रम होणार आहेत. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक जीवन विद्या मिशननं केलं आहे.
खेड शहराजवळील भडगाव कोंडे ग्रामपंचायत हद्दीतील रॉयल पॅलेस या निवासी संकुलात आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. आर्थिक व्यवहाराला कंटाळून राहत्या घरातील सिलिंग फॅनला नायलॉन ओढणी बांधून एका चाळीस वर्षीय प्रौढाने गळफास लावून आत्महत्या केली आहे. ही घटना बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन ते पाच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मृतदेह कळंबणी येथील शासकीय रुग्णालयाच्या शवागारात दाखल करून मृतदेहाचं शवविच्छेदन करून पुढील प्रक्रियेसाठी आणि विधींसाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली. मी रायगडचा पालकमंत्री व्हावं अशी आमच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संघटनेच्या लोकांची इच्छा आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे महायुतीचे आमदार अशा सहा जणांनी आम्ही भरत शेठला पालकमंत्री पद द्यावं अशी मागणी केली आहे. आम्ही तळागाळात काम करतो आणि गरिबांची जाण ठेवतो, त्यामुळे लोकांना देखील असं वाटतंय की आपला माणूस पालकमंत्री असावा, असं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय. पालकमंत्री पदाबाबत असं वक्तव्य करत भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर आपला दावा केलाय. Lions Club of Khed City नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असते. याचप्रमाणे Lions Club of Khed City आणि बी के एल वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस डिसेंबर रोजी मोफत शस्त्रक्रिया नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या इमारतीमध्ये एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे मोफत शस्त्रक्रिया नोंदणी शिबिर सुरू राहील. तरी रुग्ण केशरी अथवा पिवळं रेशन कार्ड धारक असेल तर त्यांची मोफत शस्त्रक्रिया केली जाईल अशा स्वरूपाची माहिती देण्यात आली. सोबतच मागील आजारांच्या तपासणीचे रिपोर्ट आणि चालू औषध देखील घेऊन यायचंय. हर्निया, अल्सर, मुतखडे, टॉन्सिल्स, चरबीच्या गाठी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, पित्ताशयातील खडे, कान नाक घसा शस्त्रक्रिया, bypass, angioplasty, cancer, hydrochloric crossing अशा विविध आजारांवरील मोफत तपासणी आणि शस्त्रक्रिया करण्यात येईल. त्यामुळे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या क्रमांकावरती आपण संपर्क साधू शकता असं सांगण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.